हाय मैत्रिणींनो, तर तुम्हीही आपल्या भाज्यांची प्लेट पाहून तुम्हाला वाटलं असेल की मी आज कोणती तरी नवीन रेसिपी बनवते, तर नाही. आज मी या सर्व ज्या भाज्या आहेत तर त्या मी आठवडी बाजारामधून घेऊन येते आणि त्या कशा स्वच्छ करते, कशा ठेवते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे पहा तुम्ही, मी इथे हे कारली, मिरची, भेंडी, टोमॅटो, वांग आणि केळं, तर या सर्व भाज्या मी कशा ठेवते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, हे पहा, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हे पाहिले असतीलच की आपण हे असे फ्रीजचे स्टोरेज बॉक्स घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आता मी ज्या भाज्या आणलेल्या होत्या तर साफ करून मी कशा प्रकारे ठेवते तर ते मी तुम्हाला दाखवते. तर हे असे हे स्टोरेज बॉक्स आहेत आणि तुम्हाला मी हे दाखवते. तर मी आपल्याला सर्वांनाच भाज्या अगदी लागतातच, म्हणजे 7 ते 8 दिवसाच्या आपण भाज्या आणून ठेवतोच. तर माझ्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे भाज्या आणून ठेवत असालच आणि त्यासुद्धा तुमच्या म्हणजे आपण प्रत्येकजणी अगदी वेगळ्या वेगळ्या प्रकारे साफ करून त्या ठेवतो किंवा निवडून ठेवतोच. तर आज मी सुद्धा आज ह्या सर्व भाज्या आणलेल्या आहेत आणि मी त्या कशा ठेवते तर हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर हे पहा, इथे मी ही शेपू आणलेली आहे आणि इथे ही मेथी आहे, भेंडी आहे आणि कोथिंबीर आहे, कारली आणलेली आहेत. हे पहा, अगदी कडक असे आहेत. तर कारलीसुद्धा घेताना आता मला हे कारल्याचं भरीत करायचं आहे म्हणून मी अशा प्रकारे ही छोटी आणलेली आहे आणि अगदी टणक अशी घ्यायची, कारण जर नरम असली तर ती कारली लवकर खराब होतात. आणि इथे हे मी कच्चे केळे आणले आहेत, तर हे भाजीचे आहेत. तर ह्या सर्व भाज्या तुम्हाला आपल्या रेसिपीमध्ये पाहायला मिळतीलच. आणि आहेत तर हे वांगे सुद्धा पहा, असे अगदी काटेरी आहेत आणि फ्रेश आहेत, हे पहा. आणि इथे गवार आणलेली आहे, हे पहा, ही गवार आहे, ही सुद्धा मोठी छान अशी आहे. टोमॅटो आहे, ह्या मी मिरच्या आणलेल्या आहेत, तर मीडियम साईजच्या आहेत. तर हे पहा, हे मी आळू सुद्धा आणलेले आहेत. आणि आपण ह्याच्या आता भेंडी मी साफ कशी करते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ही भेंडी अशी मिक्स आहे, तर मी काय करते की असे हे जे थोडेसे मोठे भेंडी असतात ना ते मी असे वेगळे करते, का ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर हे पहा, मी अर्धा किलो भेंडी आणलेली आहे आणि मी अशा प्रकारे हे भेंडी वेगळे करते. हे पहा, आता ही मी भेंडी स्वच्छ धुतलेली आहेत आणि ही कॉटनच्या कपड्यावर टाकून घेते आणि याला आपण थोडंसं फॅनवर असं हे ठेवून नंतर पुसून घ्यायचे.
तर हे मी यामधले वेगळे ठेवते, कारण हे मी भेंडी मसाल्यासाठी वापरते आणि आपण ही जी भेंडीची भाजी करतो त्यासाठी मी हे वापरते. आणि अगदी कट करताना सुद्धा मी तसंच करून ठेवते, म्हणजे अगदी आपण तो भाजीचा डबा काढला की आपली भाजी झटपट अशी होते. कारण सकाळी अगदी डब्याची घाई असते आणि तेव्हा हे सगळं करत बसायला अजिबातच वेळ नसतो. मग हे सर्व असलं की अगदी छान असं होतं. मेथी आणलेली आहे मी आणि अगदी 20 रुपयाला मला ही मेथी मिळालेली आहे. तर हे पहा, तर मी काय करते ना, हे डेखे तिथे भाजीवाल्याकडूनच कट करून घेते, कारण आता पावसाळा सुरू झाल्यावर खूप माती भरलेली अशी असते. तर तुम्ही सुद्धा घेताना अगदी तिथे कट करूनच घ्या, म्हणजे खूप जास्त कचरा होणार नाही. आणि आता ही साफ करायला घ्यायची आहे. तर ही अशा प्रकारे मी कट करून घेते. काही जण म्हणतात की त्या चाळणीमध्ये एक एक अशी मेथी टाकून घ्यायची, म्हणजे अशा प्रकारे अशा याच्यामध्ये पण होते अशा प्रकारे, आणि ही खेचून घ्यायची. हे पहा अशा प्रकारे तर होते. सुद्धा असं करता का, कमेंट करून मला नक्की सांगा. हे पहा, तर आपली स्टीलची जशी चाळणी येते ना त्यामध्ये हे पहा, पण खूप कोवळी असली ना तर ती त्यामध्ये त्याचं हे अशा प्रकारेच ही तोडली जाते, ही इथनंच तुटली जाते. तर आता ही मी मेथी अशी साफ करून घेते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सुद्धा करू शकता. हे पहा, तर ह्यामध्ये असे जे होल्स असतात त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि ही खेचायची आहे, अगदी हलक्या हाताने खेचायची आणि अगदी छान अशी ही आपली मेथी साफ होते. फक्त जर तुम्हाला ही कोवळी असेल वर तरच, आणि तुम्हाला अगदी पानं हवी असतील म्हणजे आपल्याला थेपले वगैरे बनवायला तर सुद्धा पानं घ्या. चला तर मग आता ही साफ करून घेते. माझी मेथी निवडून झालेली आहे आणि मी असे हे कोवळे कोंब घेते तोडून, तर मला ते भाजीमध्ये आवडतात. अगदी हे सुद्धा कोवळं आहे, हे पहा, आणि खूप जाडसर असलं तर ते घेत नाही. तर ही मेथीची भाजी झाली. अशा प्रकारे मी ठेवते, कारण ही भाजी पालेभाज्या ज्या आहेत त्या मी लगेच 2 दिवसात आपल्याला बनवायच्या असतील तेव्हा बनवून घेते. मग मी ही अशाच प्लास्टिकची जी आपली पिशवी येते त्यामध्ये टाकून ठेवते, कारण ही सुकी आहे आणि मग ओली केल्यावर भाजी राहणार नाही. म्हणजे आता ही साफ केलेली आहे त्यामुळे मग ही भाजी अशीच फ्रीजमध्ये ठेवणार आणि उद्या बनवायची आहे तेव्हा ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ठेवणार. तर आता ही आहे शेपू, तर ही पहा, ही सुद्धा फ्रेश अगदी छान आहे.
तर ही सुद्धा याचे असे मी कोवळे बोक काढून घेते. तर सर्वांनाच ही भाजी आवडते असं नाही, पण आमच्या घरात ही सर्वांना भाजी खूप आवडते. म्हणजे अगदी आणल्यावर ह्याच्या एक ओली आणि एक सुकी अशी भाजी बनवावी लागते. आणि ही किती पौष्टिक आहे हे तुम्हाला माहितीच आहे. आणि शेपूचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल आपल्या चॅनलवर तर तो सुद्धा नक्की पहा. तर अशा प्रकारे हिचे सुद्धा मी अशा प्रकारे हे कोवळे कोक काढून घेते. हे पहा, कोवळी आहे त्यामुळं मी हे अशाच प्रकारे काढून घेते. तर हे पहा, ही आपली शेपूची भाजीसुद्धा झालेली आहे. आणि हे मी असे जे ज्याच्यामध्ये न्यूट्रिशन्स आहेत पौष्टिकत्वच काढून टाकतो, पण मग मी ह्या अशाच प्रकारे ठेवते. फक्त शेपूची भाजी साफ करताना यामध्ये जर पिवळसर पान किंवा काळं असेल तर हे अशा प्रकारे काढून टाकायचं आहे, कारण ही जर पिवळी पानं असली तर बाकीची भाजीसुद्धा आपली अगदी लवकर खराब होते. आणि नेहमीच ज्या पालेभाज्या आहेत त्या अगदी लवकर बनवून घ्यायच्या. आणि शेपूची भाजीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की आपल्या चॅनलवर चेकआउट करा. तर ही पहा, ही सुद्धा साफ करून झालेली आहे आणि मी हे अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते, कारण ही लगेच बनवायची असते आणि ही सुकी आहे म्हणून मी अशा प्रकारे ठेवते, नाहीतर जर ओली असली तर मी ही कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवते आणि अशा प्रकारे हे पॅक करून ठेवते. येते हे पहा. आणि काय होतं, यामध्ये प्लास्टिक आहे तर आतमध्ये पाणी जमा होतं, म्हणून आपण भाजी ठेवताना काय करायचं आहे तर टिश्यू पेपर आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ही जी नेट आहे ती यावर ठेवायची आहे. म्हणजे जरी डब्यामध्ये पाणी मॉइश्चर पकडून पाणी जरी जमा झालं तरी या टिश्यू पेपरने तो सोक करून घेतं आणि आपली भाजी अगदी व्यवस्थित अशी राहते. आणि हे बॉक्स एवढे मोठे आहेत की हे पहा, हे जे मी टोमॅटो आणलेले आहेत तर हे मीडियम साईजचे आहेत, तर हे 0.75 किलो यामध्ये या बॉक्समध्ये बसतात. हे पहा, अगदी व्यवस्थित असे हे बसतात. थोडी साईज मोठी घेत नाही मी, म्हणजे यामध्ये व्यवस्थित असे बसतात. आणि ही ठेवताना यावर सुद्धा आपल्याला एक टिश्यू ठेवायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे, म्हणजे या झाकणला जेव्हा आतून सुद्धा पाण्याचा असा थर जमा होतो तर तो जमा न होता आपली ही भाजी अगदी 15 दिवस काहीही खराब न होता छान अशी राहते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे फरक जाणवेल. आणि तुम्ही भाज्या कशा प्रकारे ठेवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर हे पहा, मी बाकी सर्व भाज्यासुद्धा अशाच प्रकारे ठेवते. हे पहा, तर मी इथेही कारली ठेवलेली आहेत. हे पहा, तर कारले मी कट करून ठेवत नाही, कारले मी जेव्हा हवे तेव्हाच कट करून घेते. आणि ती सुद्धा खाली टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि वर अशा प्रकारे हा टिश्यू पेपर ठेवते आणि हे पॅक करून ठेवते. हे पहा, अशा प्रकारे.
आता मी अजून वांगेसुद्धा अशाच प्रकारे ठेवलेले आहेत. हे पहा, अगदी आता तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही न्यूजपेपरचा या साईजचे तुकडे करून ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि ही भाजी अगदी 15 ते 20 दिवस खराब होत नाही. तर हे पहा, आता ही मिरची तर मी ठेवते. आता ही जी मोठी मिरची आहे तर याचे मी डेक काढत नाही, कारण ही मिरची आपल्याला भजीसाठी वगैरे हवी असते. ही पहा अशा प्रकारे. तर ही मी कपड्याने पुसून घेते आणि मग यामध्ये अशा प्रकारे ठेवून देते आणि त्याला सुद्धा अशा प्रकारे टिश्यू ठेवते. तर ही भाजी अगदी 15 दिवस खराब होतच नाही हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. आणि तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरा आणि त्यामधला फरक पहा. तर हे पहा, भेंडीसुद्धा मी अशाच प्रकारे ठेवलेली आहे. आता भेंडी मी ही कट केलेली नाहीये, पण भेंडी मसाल्यासाठी वापरते आणि ही भेंडी जी नॉर्मल आपण भाजी बनवतो त्याच्यासाठी, तर ही सुद्धा मी वेगळ्या प्रकारे अशी करून ठेवते. आणि उद्या जर भेंडीची भाजी बनवायची असेल तर आज मी ती भेंडी कट करून ठेवते. पण ह्या भाज्या लवकर खराब होतात, म्हणजे अगदी 2 दिवसामध्ये ह्या बनवायला लागतातच. आता तिचे मी डेख असे काढून घेते. आणि ही मिरचीसुद्धा तुम्ही 15 दिवस नाही पण तुमची 20 ते 25 दिवस मिरची अशी छान राहते. तर याला तुम्ही जर आता मी इथे प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलेली, तर मिरची वगैरे तुम्ही जर प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवली तर मिरची तुमची लवकर खराब होते. पण आपण ही जी भाजी ठेवतो तर अशा प्रकारे टिश्यू खाली ठेवून आणि ही मिरचीचा जो ओलावा असतो तो पूर्ण निघून जातो आणि ही अशी या डब्यामध्ये ठेवायची आहे. तर आता मी हे सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे, म्हणून मी मिरची इथे टेबलवर टाकलेली आहे. हे पहा, सर्वात जास्त वस्तू लागणारी आपल्याला म्हणजे कोथिंबीर, कढीपत्ता आणि लिंबू. बॉक्स असून सुद्धा भाजीसाठी कमीच पडतात. तर मी कढीपत्ता आणि कोथिंबीर अशा प्रकारे हे आपले जे कंटेनर येतात तर मी ते असेच ठेवते. आणि हा पहा खाली टिश्यू ठेवलेला आहे आणि यावर सुद्धा मी अशा प्रकारे टिश्यू पेपर वरून टाकून घेते. तुम्ही म्हणाल की एवढे टिश्यू वेस्ट होतात, पण मैत्रिणींनो नाही होत, कारण आपली ही भाजी अगदी तुम्हाला रोजच किंवा 2 दिवसांनी सुद्धा जायला जमत नाही. आणि ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा, कारण मी वापरते आणि म्हणून मी तुम्हाला सजेस्ट केलेली आहे. तर कोथिंबीर आणि कढीपत्ता तर अशा प्रकारे ठेवा आणि ठेवाच, कारण खरंच कोथिंबीर, कढीपत्ता आणि लिंबू लवकर खराब होतात. तर हे सुद्धा तुम्हीही अगदी व्यवस्थित साफ करून घ्या. आणि यामध्ये जर पिवळसर पान असेल, जरी तुम्ही जेव्हा डबा हा काढाल तर तुम्हाला पिवळसर पान दिसलं तर ते अगदी लगेच तुम्हाला काढून टाकायचं आहे, कारण एका पानाने बाकी आपली कोथिंबीर खराब होऊ शकते. आणि यावर सुद्धा अशा प्रकारे आपल्याला हा टिश्यू ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, खरंच खूप छान अशी ट्रिक आहे ही आणि ही तुम्ही नक्की वापरा.
आता ह्या ते 15 ते 20 दिवस झाले तर हे व्यवस्थित राहतात, पण हे मी महिनाभर अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवलेले लिंबू तुम्हाला दाखवते. तर हे पहा, तुम्हाला ओळखूसुद्धा येतील की टिश्यू पेपर कसे थोडेसे ओलसर झालेले आहेत. हे पहा, तर मी ह्या अशा प्रकारे ठेवलेले आहेत, अगदी 2 टिश्यू हे झालेले आहेत. आणि ह्या पहा, तर या लिंबांना 1 महिना पूर्ण झालेला आहे. हे पहा, पण तुम्ही पाहू शकता लिंबू अगदी व्यवस्थित असे आहेत. आणि हे पहा, तर अशा प्रकारे आता मी तुम्हाला दाखवते मी टिश्यू पेपर खाली किती टाकलेले आहेत आणि ते कसे झालेले आहेत. तर हे पहा, मी अगदी 2 टिश्यू पेपर आतमध्ये घातलेले आहेत आणि हे पहा याला किती मॉइश्चर पकडलेला आहे. हे पहा, थोडेसे ओलसर झालेले आहेत आणि पूर्ण महिना याला झालेला आहे. हे पहा, तर अशा प्रकारे आणि थोडंसं मॉइश्चर पकडलं तर मग जर हा ओला झालेला टिश्यू मी हा अशा प्रकारे पुसून हा टाकून देते आणि मग दुसरा टिश्यू तिथे यूज करते.
40,
म्हणजे अगदी हे पहा, म्हणजे तुम्ही हे महिनाभर ठेवू शकता की नाही हे पहा.
800.
आणि यावर सुद्धा मी अशा प्रकारे हा टिश्यू टाकून घेते. तर खरंच हे अजिबात खराब होत नाही. तर मग काय म्हणताय, आता तुमच्या भाज्या 15 ते 20 दिवस किंवा महिनाभर टिकतील की नाही? तर ही ट्रिक नक्की वापरा आणि हा व्हिडिओ तुम्हाला अगदी उपयुक्त असा होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक आणि मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही आपले जसे शॉर्ट व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद देतात तशाच प्रकारे तुम्ही लॉंग व्हिडिओंना सुद्धा द्या आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी छान अशी माहिती पर व्हिडिओज असतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक तर झालाच पाहिजे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच हटके आणि युनिक व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.